आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कोरेगावात मंगळवारी टंचाई आढावा बैठक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील समाविष्ट गावांची टंचाई आढावा बैठक आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता गजरा मंगल कार्यालय, सातारा लातूर महामार्ग, कुमटे फाटा येथे आयोजित करण्यात आले आहे. या बैठकीत गावनिहाय आढावा घेऊन टंचाईवर मात करण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी या संदर्भातील माहिती सोमवारी दुपारी चार वाजता दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्यातील गावांमध्ये टंचाई सदृश परिस्थिती निर्माण झाली असून शासन आणि प्रशासनाच्या वतीने उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने ही महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत गावनिहाय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून आढावा घेतला जाणार आहे. बैठकीस उपस्थित असणाऱ्या प्रशासकीय खाते प्रमुखांकडून आजवर करण्यात आलेल्या उपाययोजना, राबविण्यात आलेल्या विविध योजना आणि भविष्यकाळात राबवाव्या लागणाऱ्या योजना आदींबाबत आढावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर कोडे यांनी दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, शेतकरी व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.